होऊ घातलेल्या पैठण नगर परिषदेच्या निवडणुकीत अध्यक्षपदासाठी पैठण तालुका व्यापारी महासंघाचे अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर उगले यांच्या मातोश्री सौ सुमनबाई उगले निवडणूक लढवणार असल्याची माहिती पैठण शहरात वाऱ्यासारखी पसरताच नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असणाऱ्या प्रस्थापित राजकीय उमेदवारांमध्ये प्रचंड खळबळ उडाल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या मैदानासाठी सौ सुमनबाई उगले यांच्या नावाची घोषणा होताच शहरातील सर्वच पक्षांच्या पुढाऱ्यांचे राजकीय समीकरणे बदलून गेली. परिणामी शहरातील राजकारणात प्रस्थापितांच्या पायाखालची वाळूच सरकल्याचे राजकीय जाणकारांचे म्हणणे आहे. पैठण नगर परिषदेची निवडणूक तब्बल नऊ वर्षानंतर होत असून दोन हजार सोळा नंतर प्रथमच नगराध्यक्षपदासाठी सर्वसाधारण महिलांसाठी आरक्षण असल्याने सर्वच पक्षांच्या महिला उमेदवार निश्चित झालेले असल्याचे दिसत आहे. या निवडणुकीत जवळपास सर्वच पक्ष स्वबळावर निवडणूक लढवणार असल्याची माहिती राजकीय सूत्रांकडून मिळत असताना आता त्यात पैठण तालुका व्यापारी महासंघाचे कर्तव्यदक्ष अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते ज्ञानेश्वर उगले यांच्या मातोश्री सौ सुमनबाई उगले नगराध्यक्षपदाच्या निवडणूक रिंगणात उतरणार असल्याची माहिती पसरताच पैठण शहराच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीची सर्व समीकरणे बदलून गेल्याचे चित्र निर्माण झाले आहे. नगराध्यक्षपदाच्या इच्छुक उमेदवारांमध्ये खळबळ उडाली असून प्रस्थापित राजकीय पक्षांचे गणिते पूर्णपणे बदलले असल्याची माहिती राजकीय जाणकारांकडून मिळत आहे. नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असणाऱ्या सौ सुमनबाई उगले कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार आहेत हे मात्र अद्याप गुलदस्त्यात असल्याचे सांगण्यात आले. दरम्यान सौ उगले यांनी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी घोषित करताच शहरातील राजकीय क्षेत्रात सुनामी आली अशी माहिती राजकीय जाणकारांकडून मिळत आहे. इच्छुक उमेदवार सौ सुमनबाई उगले या पैठण तालुका व्यापारी महासंघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर उगले यांच्या मातोश्री आहेत. ज्ञानेश्वर उगले नेहमी सामाजिक कार्यात सक्रिय असतात. इतकेच नव्हे तर त्यांचा दांडगा जनसंपर्क असल्याने होऊ घातलेल्या नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत इच्छुक उमेदवार सौ सुमनबाई उगले यांचे पारडे जड राहणार असल्याचे बोलले जात आहे. सारासार नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत सौ सुमनबाई उगले उतरणार असल्याने प्रस्थापित उमेदवार आणि पक्षांचे धाबे दणाणून गेले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.